मंडळी, विवाह म्हणजे अशीच एक ऋणानुबंधांची गाठभेट, जीवन फुलवणारा दोन स्नेह परिवारांचा आनंद उत्सव. पुरंदर तालुक्यातील बोपगाव येथील कानिफनाथ मंगल कार्यालयामध्ये आजचा शुभमंगल विवाह सोहळा मोठ्या उत्साहात, मोठ्या दिमाखात संपन्न होतोय. बोरगे पाटील परिवार आणि वाडकर परिवार, मंडळी ही दोन्ही घरंदाज असणारी परिवार आजच्या विवाहाच्या निमित्तानं आज एकत्र येत आहेत आणि या निमित्तानं एक सुंदरसा उपक्रम या विवाहाच्या निमित्तानं या ठिकाणी संपन्न होतोय. भोर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर विकास खरात साहेब, ते म्हणजे भोर विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी माननीय राजेंद्र नजन साहेब, तसेच सन्माननीय स्वीप उपक्रमाच्या नोडल अधिकारी आदरणीय पूनमताई अहिरे मॅडम, तसेच निवडणूक नायब तहसीलदार आदेश दुनाके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या विचाराखाली आजच्या या विवाहाच्या निमित्तानं एक सुंदरसा उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. ते मंडळी म्हणजे सर्व उपस्थित या लग्नाला उपस्थित असलेली सर्व वऱ्हाडी मंडळी, आज आपण सर्वजण बोरगे पाटील परिवार आणि वाडकर परिवाराच्या ऋणानुबंध विवाह आनंदाच्या क्षणी या ठिकाणी उपस्थित आहोत. मंडळी, नववधूवरांच्या आयुष्यातला एक महत्त्वाच्या टप्प्याला साक्षीदार होण्यासाठी खरं तर आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. या आनंदाच्या वातावरणामध्ये, मांगल्याच्या वातावरणामध्ये, पवित्र या क्षणाला मला एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी नमूद करायचा आहे, तो म्हणजे मतदानाचं महत्त्व. आज या विवाहाचं साक्षीदार आपण या ठिकाणी होतोय, तसाच एक महत्त्वाचं साक्षीदार होण्याचा अधिकार आपल्या सर्वांना दिलेला आहे. तो म्हणजे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे आणि तो प्रत्येकाला आहे. ते म्हणजे आपल्या देशाच्या लोकशाहीचं मतदान म्हणजे केवळ आणि केवळ आपला हक्क बजावणे नाही, तर तो आपल्या देशाच्या भविष्याचा विचार करून घेतलेला निर्णय आहे. नव्हे नव्हे तर तो लोकशाहीच्या बळकटीचा आहे. आपल्या एका मतामुळं आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं तथा या देशाच्या विकासाचं भविष्य बदलू शकते आणि समाजाच्या प्रगतीमध्ये आपला मोलाचा वाटा उचलला जाऊ शकतो. म्हणून आपल्याला हे लक्षात ठेवायला हवं की आपल्याला मताचा अधिकार केवळ सदृढ लोकशाहीचं प्रतीक नसून तो आपल्या सर्वांच्या जबाबदारीचं प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला सुयोग्य मताचा वापर करणं हे आपल्या सर्वांचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. यामुळे आपण फक्त सदृढ प्रशासनाला नाही तर आपल्या पुढील पिढ्यांच्या चांगल्या भवितव्याला या निमित्तानं आपण प्रोत्साहन देऊ शकतो. तर मी आपल्याला या निमित्तानं आवाहन करतो की येत्या वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वार बुधवार आपण आपल्या कुटुंबियांना, मित्रांना तसेच आपल्या ओळखीच्या लोकांना मतदानाचं महत्त्व पटवून द्या आणि त्यांना मतदानासाठी प्रोत्साहित करा आणि सर्वांनी शंभर टक्के मतदान करा, जेणेकरून आपल्या देशाच्या प्रगतीसाठी आपण सर्वजण एकजुटीनं पाऊल उचलू शकू.
तर अशा रीतीनं या विवाहाच्या निमित्तानं एक सुंदरसा उपक्रम बोरगे पाटील परिवार आणि वाडकर परिवारानं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याबद्दल मी पुन्हा एकदा या विवाहाच्या निमित्तानं आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचं, आप्तेष्ट नातेवाईकांचं मी निवेदक विठ्ठल पवार आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय.